आई बाबा, मला माफ करा. हां, तुम्हाला खोटं बोलून, तुम्हाला धोका देऊन मी पळून चाललेली आहे हां गोट्यासंग. पण मला तुम्ही मजबूर केले आई बाबा. तुम्ही माझ्या रिश्त्याला मानले असते ना, तर मला पळून जावं नसतं लागलं. मला माफ करून द्याचा बाबा, आई मला माफ करून द्याचा. आता घरून पळून तर चालली मी, खूप दुःख होत आहे मला. माझं गाव, हं, माझं एवढं चांगलं गाव, मी तर लहानशी मोठी झाली, सोडून जावं नाही वाटत आहे. पण आईबाबांनी माझ्या प्रेमाला समजलं नाही. हं, माझ्या गोट्यावर किती प्रेम आहे, गोट्याचं माझ्यावर किती प्रेम आहे, यांना कधी कळलंच नाही, म्हणून मला जावं लागत आहे गाव सोडून. हा गोट्या काऊन नाही आला काय माहीत अजून, कधी येतो काय माहीत. अं, कोणी मला पाहिलं ना तर खूप घोरून जाणार. कधी येतो काय माहीत. हा गोट्या, केव्हा येतो तू? किती वाट पाहते मी तुझी. हं, कोणी आलं ना मला पाहिलं तर किती अकात होऊन जाणार.
अगं सॉरी सॉरी रिंकू, मी अटकलो होतो ना, मी सेटिंग केली ना पुरी. आता मुंबईला आपण पळून जाऊ की नाही, तर आपण माझ्या मित्राच्या रूमवर राहू ना. मग त्याला सेटिंग केली मी पुरी की आम्ही येतो म्हणून. तो म्हणे या म्हणे. आणि त्याला म्हटलं माझ्या प्रेमिकेला घेऊन येतो मी.
मग आपण लग्न कधी करू तिथे गेल्यानंतर मुंबईला?
लगेच आपण तिथे लग्न करून घेऊ. हां, रजिस्टर्ड मॅरेज बी करून घेऊ. तू चाल फक्त.
हो, मला मुंबईला जायचं माझं स्वप्न पण होतं. तिथे जाऊन मला माझं करिअरवर ट्राय करायचं आहे, मला पण हिरोईन बनायचं आहे.
अहो रिंकू, म्हणून तर आपण पळून चाललो ना त्या स्वप्नासाठी पण. आणि तिथं मस्त आपली लाईफ सेटल करून घेऊ आपण. तिथं फ्लॅट वगैरे घेऊ, मस्त मस्त राहू तिकडं. रिंकू, तू घरून पैसे वगैरे आणले ना? हां, तुझ्या मम्मीचं सोनं गिनं सर्व घेऊन आली ना?
हो, सर्व आणलं मी. हां, माझ्यासाठी जे लग्नासाठी आईने बनवलं होतं ना, अं, ते सोनं घेऊन आली मी आणि कॅश पण घेऊन घेऊन घेतलं सोबत.
अहो पागल, फक्त तुझे सोनं आणलं का? तू आईचे चोरून घ्यायचं होतं ना पुरं सोनं. हां, तू आईचे एकदानी एकदानी जेवढं सोनं असेल तेवढं, हां, सोन्यासाठी बनवलं असेल ते घेऊन यायचं होतं. सर्व घेऊन काऊन नाही आली? तिथं गेलं की आपल्याला लगेच काम थोडं लागणार आहे. हां, ते लगेच काम लागेल का आपल्याला? मला पाहा लागेल, घुमा लागेल. हां, आणि तुला बी डायरेक्टरसाठी शू फोटोशूट करायला लागेल, पिक्चर गिक्चर भेटली पाहिजे, मॉडेलिंग करायला लागेल तुला तिथं. मग तुला पैसे लागतील नाही का आपल्याला?
नाही, बघू ना आपण, काही ना काही काम लागेच तिथं आपल्याला. आपण काम वगैरे करून घेऊ ना काही. माझ्या आईचं आणि माझ्या भावाच्या बायकोसाठी जे सोनं बनवलेलं आहे ते नाही घेऊन आली मी, मला ते नको. हां, मला जे माझ्यासाठी आईवडिलांनी बनवलं होतं तेच घेऊन आली मी आणि कॅश घेतलं ना मी. हां, कॅश पण घेतलं सोबत, कॅश जेवढं होतं घरामध्ये तेवढं घेऊन मी पळून आलेली आहे आता. आणि मी कॅश एवढा आणलेला आहे की आपल्या तीन चार महिने निघून जातील तिथे मुंबईमध्ये.
किती आणलं असं कॅश तू सोबत?
मी तीन लाख रुपये आणलेले आहेत.
चल मग जमला, आता टेन्शन नको घेऊ तू. बस आता सपने पाय हिरोईन बनायचे. आता सगळे कटरीना, हां, दीपिका पदुकोण यांची सुट्टी करून टाकशील तू तिथं मुंबईला गेली की एक बार.
ओ my God, खरंच?
चल ना तू फक्त, हां, तू चल फक्त.
चल गोट्या, हां, कोणी पाहून घेईन आपल्या इथं, त्याला घरून जाईल. हां, मला थांबूनच घेतील ते. हां, लवकर चाल बरं आता, पाय रात्रीचे अं, साडेबारा वाजू राहिले. चल लवकर लवकर.
चल लवकर, आपली ट्रेन आहे. हं, रात्री दोन वाजता ट्रेन आहे आपली. माझा मित्र येते आपल्याला घ्यायला येतो रोडावरती, तो आपल्याला स्टेशनपर्यंत पिक करून देईल. तिथून डायरेक्ट आपण मुंबईला.
हो खरंच.
सकाळ होत नाही, सूर्यनारायण निघत नाही तर बाईच्या जातीच्या मागं माय कामच कामं असतात बाई. हां, आता म्हटलं सूर्य निघाला तर सूर्य डुबेल लोक कामं आहेत आम्हाला. पण आता काय करा माय, हां, देवानं दिला बाईचा जन्म तर कामं तर करावंच लागतील, नाही तर काय होईल. चल माय, आता झाडू तर झाला मारणं. आता हे तिघं बापले उठले की चाय मांडून देतो, नाश्ता बनवतो. नाश्ता एक बार केला आहे ना की मग गाय वासराचं शेण उचलून घेतो आणि कोटा सफा करून घेतो आज. रिंकी उठली नाही माय अजून, आवाज देऊ का रिंकीले? रिंकू, हाय पोरी रिंकू, उठ माय. हां उठ बरं, सहा पाय सहा वाजू राहिले, उठ लवकर. कुठे गेली हो पोरगी? आवाज देऊन नाही राहिली मला, नाही तर आवाज देते ना, आवाई नाही आई म्हणते ना. एकदा डबल आवाज देतो माय, पाय तर रूममधून आहे दिसते का? रिंकू, हे रिंकू कुठे आहे व? रूममध्ये दिसत नाही आहे बिचारे. हां पाहतो बरं बाथरूममध्ये. रिंकू, हे रिंकू, आई माय बाथरूममध्ये नाही आहे. कुठे गेली वय पोरगी सकाळी सकाळी?
सुशीला, हाय सुशीला, काऊन आवाज देताय रिंकूले? रिंकू नाही का घरात नाही?
रिंकूजी बाबा काय सांगू तुम्हाला, माझा जीव लय भिऊ राहिला बाबा. रूममध्ये नाही आहे, बाथरूममध्ये नाही, किचनमध्ये नाही, गेली कुठे पोरगी इतक्या सकाळी सकाळी? कुठे जात तर नाही ते पोरगी? कुठे गेली असेल ना बाबा? हां सांगा बरं कुठे गेली असेल बाबा, मला लय टेन्शन येऊ राहिलं. हां काही कुठे चालली तर नाही गेली बाबा ही पोरगी?
नाही नाही बा, हां तशी नाही करत आपली पोरगी. आपली पोरगी लय समजदार आहे. हां तसं काम नाही करीन ती कधीच. अशी ना, हां नाही तर पूजाच्या घरी गेली असेल, नाही तर त्यांनी तुझ्या इथे गेली असेल. हां तर पाहिलं का त्यांच्या घरी?
नाही बापा, त्यांच्या घरी तर नाही पाहिलं मी, घरीच पाहिलं मी, फक्त टेरेसवर पाहिलं, खाली पाहिलं, किचनमध्ये, बेडरूममध्ये, सगळ्या इकडे पाहिलं, कुठंच दिसून राहिली.
थांब तू, कल्ला गिल्ला नको करू. हां पिंट्या झोपेला आहे. हां पिंट्या उठेन ना तर अजून बोलीन रप रप. हां गेली असेल दोस्तींच्या इथं तर तो को भलकुकडेच बोलीन. हां लय तुला माहिती आहे का डेंजर आहे पिंट्या.
हो बापा, काय कल्ला नाही करत मी. हां एक काम करा रिंकूचे बाबा, हां पिंक्याला माहीत नका पडू देऊ, हां पिंट्याला माहीत नका पडू देऊ, तुम्ही जा हां आणि पूजाच्या घरी पहा, नाही तर शांताबाईच्या घरी पाहून या. शांताबाईला आवाज त्याचा बापा. हां तुम्ही तिकडून घेऊन जा घरी, मी तोपर्यंत चुपचाप पळतो, पिंट्याला काही माहीत नाही पडू देत. हां तुम्ही तिकडून आले की पाहू बाप्पा काय करावं लागते. हां त्याला माहीत नाही पडलं पाहिजे, अजून बाप्पा नाचीन उरावर आपल्याच.
हो तू काही कल्ला हल्ला करू नको, मध्ये येऊ दे घरी. हां तो झोपेला आहे सध्याशी. हां काही करू नको असं, मी येतो पाहून गावातून, अशीन गावातच अशीन ते.
हो हो जा बरं लवकर जा लवकर. माय पोरगले खराब आहे ना माय. हां कोण आहे तर बोलीन बाई, दिलेस मग पोरीलेच बोलीन रप्प रप्प. हां गेली दोस्तींच्या इथं काही बोलीन तो.
उरे लेकाचं हे पूजा तर एकटी चालली. हां हिच्या आत्या संग एकटीच चालली. हे गुड मॉर्निंग पूजा बेटा.
हो काकाजी गुड मॉर्निंग.
अं, बेटा तुझ्यासोबत आलेली आहे का ही आपली? हां माई पोरगी रिंकू. रिंकू आली होती का तुझ्यासोबत?
नाही काकाजी, रिंकू तर नाही आली माझ्यासोबत, मी तर माझ्या का आत्यासंगच आलेली आहे घुमायला सकाळी सकाळी.
अरे हो का, मंदाबाई आली घुमायला आहे ना? मंदाबाई घुमते वाटते सकाळी सकाळी.
काहीतरी गडबड आहे माय, काहीतरी आहे गडबड. हां माणसाचे भाव गाव तर सगळे वेगळेच वाटू राहिले बा, काही ना काही गडबड आहे बाई. हां काही ना काही आहे पण. हा बाप्पा भाऊ, हां घुमावा घुमावा म्हणतो सकाळी सकाळी. हां फ्रेश हवा राहते सकाळची तर घुमत आहे मी. काहून रिंकू घरी नाही आहे का?
अं, हो घरीच होती ते. अं, ते मला वाटलं घुमायला गेले असेल, ते जात असते ना सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी.
मग काय सांगून जात नाही का हो भाऊ तुम्हाला? हां, आमच्या पोरी तर बाप्पा सांगून जातात आम्हाला. हां, गेली अशी बाहेर तर सांगितली नाही तुम्हाला.
नाही नाही सांगितलं असेल, तिच्या आईला सांगितलं असेल ना. ते मी मी बाहेरच होतो, मला वाटलं पोरी घरी दिसली नव्हती, तर मी तिच्या आईला काही विचारलं नाही. मी मॉर्निंग वॉकसाठी निघालो तर मग विचारून घेतलं बा तुम्हाला, म्हटलं तुमच्यासोबत आहे का? हा, असं काही नाही आहे. चला येतो मी.
का हो गोल्याचे बाबा खोटाडे हो. हां, तुम्ही तर म्हणता हरिदास भाऊ घुमतच नाहीत. हां, पण सकाळी सकाळी कशी वॉक करू राहिले तुम्ही? त्या बापालेच आळशीपणा करता. हां, तुम्हाला वाटते मस्त बिस्तऱ्यात झोपून राहा. हां, असे सकाळच्या हा पाय बरं सगळंच घेता. पाय बरे भाऊ आले की नाही घुमेले?
अरे बापा, तू तर घुमत नाही ना, रात्री तर म्हणून राहिला मला मी नाही उठत रे बा. हां, मी तसं शांतीला सांगितलं घरी. हां, आता पाय शांती मलाच बोलू राहिली, तू तर म्हणे घुमत नाही रे हरिदास, आज तू मॉर्निंग वॉकला निघाला का? नाही रे बा. हा रामदास, तू खोटा नाही बोलत मी. वहिनी लय प्रॉब्लेम झाली, लय प्रॉब्लेम झाली.
आई माय शांतीचा आवाज. आई दोघं नवरा बायको संग काय बोलायला वा? हां, हरे हऱ्या काय बोलायला? हां, काहीतरी गडबड आहे बाई. हां, काही ना काही या पोरीनं गुल खिलवलं आणि बाप लफ्याचा पडदा टाकू राहिला बाई त्या गोष्टीवर. हां, काय फुसू फुसू करू राहिले मला ऐकून येऊ राहिलं माय बरोबर. बस एक बार ऐकू आलं ना मला, हा, यांची वाट लावतो मी या लोकांची पुऱ्या. बापा भाऊजी काय झालं बापा? हां, लय चिंतेचा विषय आहे म्हणता, काय झालं? काय झालं तर नाही घरात नाही?
वहिनी काय सांगू तुम्हाला, पुरं गाव पाहिलं म्हटलं, आपली रिंकू भेटूच नाही राहिली, घरात बी नाही आहे म्हटलं. हां, घर बी पुरं पाहिलं, मैत्रिणीच्या घरी जाऊन पाहिलं, कुठंच नाही बा. हां, कुठं गेली आणि काय गेली काय समजून राहिलं वहिनी.
ये पा, शांतीचे एक्सप्रेशन बदलले. हां, काही ना काही शंभर टक्के दाल में काला आहे, शंभर टक्के आहे. शांतीच्या तोंडात सांगू राहिलं मला आता. आता खुश होती बरे. भाऊजी हे म्हणता उभी आहे. हां, बरोबर बोला, इथं काही गोष्टी करू नका. हां, एकदम मस्त दाखवा की काहीच नाही झालं. हां, हसा गिसा आणि चला घरी. घरी बोलू आपण जे बोलायचं आहे ते. अच्छा अच्छा भाऊजी, चला ना मग चाय प्यायला घरी तुमच्या येतो आम्ही आज. हां चला तुमच्या घरी चाय करू पिऊ आज.
हो हो चला ना वहिनी चला.
काय बा वटर वटर पावराली पाहिन तिकडं काय नाक घालत राहतं याच्या त्याच्या येत नाही भय ना तिकडं मंदे. हो ना, माझ्या डोळे फोडता का? हां, माझ्या दात आहे किती दाखवीन आणि माझ्या डोळे किती पाहिन, तुला काय करावं लागते? आणि तुला नाही पाहायचं माझ्याकडे पाहू नको. हां, माझ्या शिल्लक जाऊ नको बाय, ते काम कर तिकडं. तुला कामच काय माय, तसं बोलूनच काय फायदा आहे? मला जे काम आहे ते झालं माय. हां, आता मी पत्ता तर करूनच राहतो, काय दालमे काला आहे तर. हां, माई नाव म्हणता नाही, पत्ता लावला नाही तर काय चालू आहे तुमच्या मनात नाही, काहीतरी कुजबुज कुजबुज करायला तुम्ही लोक. आता चाल ना गं, कशाला इकड तिकडच्या गोष्टीवर ध्यान देते. पण बाई काही म्हण पूजा, हां माई सक्सेस झाली म्हटलं. हां, आजची मॉर्निंग वॉक.
झालं आता मनाचं तुमच्या. हां, मी म्हणो त्या पोरीले बोलू मा बहिणीले तर तुम्हाला खराब वाटते. हां, मी भाऊ आहो, ख- खराब आहो, हां, बहिणीले बोलू राहिलो, चढवलं ना पोरीला डोक्याला अजून. हां, दिलं ना पोरीला धोका आणि केलं ना चांगला विश्वासघात आपल्या आपल्या तोंडावर चांगली तिनं चप्पल मारून गेली आपल्या तोंडावर. हां, करसान का विश्वास मायावर आता? हां, तुम्हाला म्हणो तो ऐकत नव्हती माया, ते मला म्हटलं लग्न द्या करून, लग्न द्या करून. हां, कोणत्याही पोरगा पाहायचं होतं जायचं होतं. हां, ही अशी मुसीबत आपल्या घरी नसते पडली. आता गावात काय तोंड दाखवसान तुम्ही? हां, किती दिवस लपवसान?
हो ना बाप्पा, आता आम्हाला काय माहीत होतं, आम्ही आम्हाला काय माहीत होतं, आम्ही केला बाप्पा आमच्या पूर्वी एवढा विश्वास, तिनं विश्वासघात केला, आता काय करावं आम्ही? आई माय झालं काय ते तर सांगा हो आम्हाला, दोघंच माहिले की गोष्टी करू राहिले.
सुशीला सांग ना काय झालं? का रे बाबू काय झालं? मी तर पाहायला गेलो बा, दिसली नाही ती पोरगी मला. दिशीन काय हो बाबा, दिलीन चाट चांगली आपली तिनं. हां आपण जो आपल्याला झोपू दिलं घरातले म्हटलं तीन लाख रुपये घेऊन पाहून गेली. हां तिच्यासाठी लग्नासाठी जे हार सोनं बनवलं त्या बांगड्या बनवल्या त्या ते घेऊन सोन्यात चालली गेली. फक्त तिनं आपल्या आईचं सोनं आणि माझ्या लग्नासाठी जे सोड सोडलेलं आहे सोनं बनवून आईनं ते नाही नेलं तिनं, तेवढी तरी इमानदारी दाखवली तिनं बिचारीनं, नाही तर ते घेऊन पाहिली असती नाही तर. पण तिचं ते ते घेऊन गेली, घेऊन गेली ते आणि तोंडाला चांगलं काय लावलं आपल्या. आता काढसा ना गावात तोंड. हां किती इज्जत होती गावात आपली, काय राहिली आता? दोन टक्क्याची इज्जत नाही राहिली आपली. गेली तर गेली, त्या कोणा संग पाहून गेली, त्या लोफरा संग, त्या गोट्या संग गेली पाहू. हां किती लोफर आहे तो.
आता माय पाहून गेली का हो? हां बाई खरंच हो, हे पोरगं बरोबर म्हणे बाबा, लग्न द्या करून, चांगला पोरगा पा चांगला, हां ठीकठाक पा, तुम्ही बसले बाय छान आणि पा झालं ना काम. हां ते पोरगं काहीच चांगलं नाही माय गोट्या, त्या पोरगीला समजून नाही राहिलं, गेली प्रेमाच्या बहाण्याने गेली पाहून. shantabai आता सगळे मलाच बोलू राहिले, मी काय केलं माय, आता एकूण ती एक पोरगी होती माय, लाळ्यानं वागवली म्या, हां कोणत्या गोष्टीची रोकटोक नाही केली, आता तिनं असा विश्वासघात केला, काय करू मी, काय करू? मला वाटलं का माय पोरगी अशी करी, हां तिनं तिच्या पायावर कुडाई मारली, हां माय पोरगी गेली ना पाहून, आता गेली तर गेली, त्या गोट्यासंग गेली माय पाहून, काय चांगला नाही हो माय तो पोरगा, कुठे नेला मग पोरीला पाहून आणि कुठे नाही. आई माय काय झालं व? हां शांताबाईने फोन केला मला, काय झालं, लय मुसीबत आली म्हणे माय, झालं काय मग, कोण लढू राहिली व सुशीला, हां कोण लढू राहिली अशी, सकाळी सकाळी चांगला आहे का हो माय, हां अशोक सारखी लढू राहिली, काय झालं काय? बेना गंगा लय आखात झाला व बिचारे, हां आपली रिंगू गेली माय पाहून, त्या गोट्या संग पोटाळ्या संग गेली माय ते पाहून. आता माय त्याच्या संग तिच्या संग गेली का हो ते पाहून? बाई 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 एक नंबर नालायक पोरगा आहे माय तो. हां शहरात राहिलेला बिघडलेला, या पोरीला काय पट्टी पडवली आणि काय पट्टी पडून घेऊन गेला माय, सत्यानाश हो त्या गोट्याचा.
अरे हुटले काचं. हां कशी काय पोरगी आपली त्या जाळ्यात पडली त्याच्या, त्या गोट्याचा. हां त्याच्या गावात हाकलून द्यायला पाहिजे त्या पोराले. हां त्याच्या फाशात कशी काय पडली आपली पोरगी? मनोहर काका काही नाही, सगळं यांचा लाड आहे हा मा आईचा. हां मा आईचा लाड आहे तो, पोरीला ढील देणे एवढी. हां मी म्हणू बरं, मी मी दोन तीन बार त्या संग गोट गोट्या संग पाहिलं तरी बोलताना तिले म्हटलं की तिले मामाच्या घरी पाठवून दे, इथं ठेवू नको, तिले मामाच्या घरी पाठवून दे. हां मला बोलत जाय, काही नाही रे काही नसते असं काय होते बोललं तर. हां असं पापीच्या नजरानं नको पाहिजे जाऊ. हां काही नाही होत, बोलत असतात. आता आता कसं बोलत असतात, गेली न चार देऊन पोरगी. हां पुऱ्या समाजात आपलं तोंड काय करून. सुशीला तू लढू नको, सुशीला जाऊ दे, तू रडू नको, मी तुला दोष कधीच देणार नाही, तुझी गलती काही नव्हती. एकूण ती एक पोरगी आहे, कोणी प्रेमानंच वागवते, पण पोरीला समजायला पाहिजे की मायबापाचं मन दुखावं नाही असं, कोणत्याच पोरीनं मायबापाचं मन दुखावं नाही असं.
अरे पोरा शांत राह. हां, तिचं काय गलती रे त्या मायची? मायची माया आहे का ते? हां, कोण तू कोणालाही वाटते. आता तुला हे लेकरू नाही आहे, तू जेव्हा बाप होशील तेव्हा बोलजो रे असा. हां, कोणी आपल्या पोरीला असं वाटत नाही आपली पोरी पाहून गेली पाहिजेत. हां, आता त्या पोरीचे लक्षण तसे, त्या पोरीने विचार नाही केला मायबापाचा. यांना यांची परवरिश चांगली होती, हां, तिला कोणत्या गोष्टीची कमी नाही केली, काही नाही केली, पण ते तिची अंदरी सोच आहे तशी की मायबापाला दुःख देऊन पाहून गेली. हां, मायबापाचा विचार नाही केला की आपण पाहून जाऊ तर आपल्या मायबापाचं काय होईल. नाही नाही shantabai, माहीच परवरिश खोटी, माहीच परवरिश खोटी आहे बाई. नाही बाई, मला वाटू राहिलं खरं माय पोरगं बरोबर बोलू राहिलं, मॅच वाया गमवली माई पोरगी. पिंट्या राहू दे रे बाप्पा, बोलू नको त्या मायले आता. आता गेली ना ते पाहून काय करता आता?
चला ना, हा रिपोर्ट देऊन देऊ सायाच्या नावाचा गोट्याच्या, हां की आमच्या पोरीला पोहून घेऊन गेला म्हणून बा तो. कसा रिपोर्ट देता काका, कसा दिसा रिपोर्ट? हां चालत नाही रिपोर्ट. ते पोरगी नाबालिक थोडं आहे काही, बालिक आहे. हां तिचे अधिकार तिला सम समज आहे तिले की आपण कोणासंग पाहून चाललो, काय चाललो. हां तिला आपण दिलं बी तिला पकडलंही तर ते म्हणजे मी मा खुशी ना पाहिली, यात काही करू शकत नाही. हां आपण काहीच करू शकत नाही ना, पोलिसवाले काही करू शकत. तिच्या मनानं गेली ती पाहून, आता आपलं काही नाही त्यात, फक्त आपली बदनामी. हां आता समाजाचे बोलणे आहे का?
माई पोरगी पळून गेली माय, पण त्या पोरगा तो चांगला नाही आहे. हां, मा पोरीले कसा ठेवीन, कुठे ठेवीन काही सांगता येत नाही. मला त्याची काळजी आहे माय. मा पोरीने विचार नाही केला, थोडासा बी विचार नाही केला, पण त्यांना काय पट्टी पडवली मा पोरीले, गेली माई पोरगी पाहून.
सुशीला आता नको रडू तू. आपण आपली पोरगी होती ते लय वागवलं चांगलं, हर परवेश दिली, हर शिक्षण दिलं, पण तिनं तिचं तिला समजलं नाही. आता मग तिचं भाग्य तिच्या संग, हं? तिच्या भाग्यासाठी आपण रडून काय करता? तिनं ते भाग्य तिचं चुनलं, त्यात आपण काही नाही करू शकत तिचं आता. हो भाग्य तिचं, तिच्या भाग्याने ती पळाली. हां आणि हे जिल्लत भरी जिंदगी आता लोकांचे टाणे, हां समाजात काय इज्जत राहिली आपली, याची भरपाई कोण करेल? ते करून देईन का याची भरपाई? आता तुमचं काय आपल्या गावात काय तोंड दाखवसान लोकांले, सांगा तुम्हीच बाबा आता मला.
गावाचं काय आहे, हां, गावाचे चार लो- दिवस आठवून राहतात लोक, नंतर भुलून जातात. तो प्रश्न नाही आहे बेटा. हां, गावातल्या लोकांचा हा बिलकुल प्रश्न नाही आहे. लोक काय म्हणतील, लोकांना काही काम नाही आहे. लोक दोन दिवस बोलतात मग चुप बसतात. पण आपला प्रश्न असा आहे की आपल्या पोरीनं जीवनसाथी चांगला नाही चुनला. हां, त्या गोट्यासंग पाहून गेली, काय खरं आहे त्या पोराचं? एक नंबर बदमाश लोफर पोरगा आहे. आपल्या पोरीच्या लाईफचं काय आहे? हां, ते तिला समजलं नाही, त्याच्यासाठी दुःख होतं आहे आपल्याला. बरोबर बोलली shantabai. हां, मा पोरीला कुठे नेते कुठे ठेवते काही मला त्याला टेन्शन आलं आहे बाई.
जाऊ द्या आता, तिच्या हातावर तिला सोडून द्या. हां तिच्या बाबत विचारच करू नका तुम्ही.
हो बिचारे, हां तिनं तिची जिंदगी चुनली ना सुशीला, जाऊ दे, खुश राह म्हणा, जिथं राह तिथं खुश राह म्हणा बिचारे आता.